कोकणचे भाग्यविधाते महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महारक्तदान शिबिर शुक्रवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी नऊ ते दुपारी तीन वाजेपर्यंत श्री अंबामाता हॉल, ब्राह्मणाळी, नेरळ येथे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राजेश जयराम भगत, अध्यक्ष, भारतीय जनता पार्टी, कर्जत तालुका.
एकीकडे कर्जत तालुका हत्याकांडानं हादरला असताना दुसरीकडे नेरळ शहरातील बंद घर कोयता गँगनं लुटल्याची माहिती समोर आली आहे. त्यातच अज्ञात चोरट्यांनी शहरातील मशिदीजवळील फोडलेलं दुकान यामुळे नेरळ पोलिसांनी गांभीर्य लक्षात घेता दोन वेगवेगळ्या घटनेतील पाच अल्पवयीन आरोपी चोरट्यांच्या काही तासातच मुसक्या आवळल्यात, तर एक चोर पळून जाण्यास यशस्वी ठरलाय. घर लुटणाऱ्या कोयता गँगकडून आठ तोळं सोनं, एकशे ऐंशी ग्रॅम चांदी आणि पंच्याऐंशी हजार रोकड पोलिसांनी हस्तगत केली आहे. तर दुकान लुटण्याच्या आधीच चोरांना पकडण्यात आलंय.
आठ सप्टेंबर रोजी नेरळजवळील पोशीर चिकनपाडा येथील तिहेरी हत्याकांडानं कर्जत तालुका हादरून गेला होता. दरम्यान त्याच मध्यरात्री नेरळ शहरातील सम्राटनगर मशिदीजवळ असणारी साईधाम गृहनिर्माण संस्था मर्यादित संकुल या इमारतीत पहिल्याच मजल्यावरील बंद घरात चोरी झाली होती. घर मालक शिक्षक मोईनुद्दीन तय्यब अली मोमीन हे सुट्टीनिमित्त कुटुंबासोबत गावी गेल्यानं चोरट्यांनी घरातील सोन्याचे, चांदीचे आणि रोख रक्कम असे मिळून सहा लाख बावीस हजार रुपयांचा मुद्देमाल लुटला होता. एकीकडे नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांची पोलीस टीम खुनाच्या तपासात व्यस्त असताना झालेली घरफोडी आणि त्याच दोन दिवसात दुसऱ्या बाजूला नेरळ शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील मशिदीजवळील मुजाहिद खोत यांच्या किराणा दुकानात चोरट्यांनी चोरीचा केलेला प्रयत्न यामुळे नेरळ पोलिसांसमोर एक आव्हान होतं. सीसीटीव्ही फुटेज या आधारावर नेरळ पोलिसांनी दोन वेगवेगळ्या घटनेचा सुरू केलेला तपास यामध्ये पोलिसांना धक्कादायक माहिती समोर आली. काही महिन्यांपूर्वी शहरात तरुणावर कोयता गँगनं केलेल्या हल्ल्यातील अल्पवयीन तरुण चोरीच्या घटनेत निष्पन्न झालाय. सोबत धामोते आदिवासी वाडी येथील पंचवीस वर्षीय संजय नारायण दळवी या दोघांना अखेर अटक करण्यात आली आहे. दुकान लुटणारे चोरीच्या प्रयत्नात असताना समोरून आलेलं वाहन यामुळे चोरांचा फसलेला डाव अखेर चोरांच्याच गळ्यात पडला. नेरळ पोलिसांनी सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारानं अंबरनाथ उल्हासनगर येथील चोरीतील चार अल्पवयीन चोरट्यांना ताब्यात घेतलंय, तर मुख्य आरोपी चोर पळून जाण्यास यशस्वी ठरलाय.
एकूणच नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पोलीस टीमनं वरिष्ठ अधिकारी तसंच कर्जत उपविभागीय पोलीस अधिकारी धुळा टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली दोन वेगवेगळ्या घटनेतील पाच अल्पवयीन चोरट्यांना पकडलं आहे. चोरीसारख्या घटनेत अल्पवयीन तरुणांची होत असलेली एंट्री यामुळे ही अल्पवयीन मुलं वाममार्गाला लागल्याचं दिसतंय. नेरळ शहरात नशेली अंमली पदार्थांचे सेवन करणारे हेच अल्पवयीन कोयता गँगमध्ये देखील असून चोरी करत असल्यानं वेळीच यावर पोलिसांनी कठोर कारवाई करणं महत्त्वाचं बनलंय. यामुळे येणाऱ्या काळात नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे या चोरट्यांचा कसा बंदोबस्त करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र नेरळ पोलिसांनी केलेल्या कामगिरीचं सर्वत्र कौतुक होतंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.
स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.